छाती थोडी वाढवा, छाती. जमते इकडं. आणि ढोल्या. थोडा आवाज पाहिजे अजून. बेस बेस साईज बेस वाढवा. वाजव. चौपट लावा. अरे हान हान हान. हे ढोल दोन्ही सेम करा.
हार्मोनियम थोडी वाढवा, हार्मोनियम वाजव घर क्या बात. थोडं संबळ शार्प करा, ट्रबल द्या थोडं. दोन्ही सारखे आहेत का बघा ढोलके. बेस थोडा कमी करा. तुम्ही वाजवा, तुम्ही वाजवा, वाजवा.
हॅलो.
हार्मोनियम किती दादा? स्वप्नील दादा. हा छत्रपती शिवाजी महाराजांचं पुनर्वर्णन करायला बसलोय आपण दादा इथं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याच कार्याला सुरुवात होत नाही, बरोबर का नाही? अरे बोला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की. सकाळी इथलाच आवाज येतोय, मागच्या उपवास आहे काय? जरा येऊ द्या ना जोशात. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की रक्त सळसळलं पाहिजे, बरोबर की नाही? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही थांबा आता, हे मागची होते, यांचा आवाजच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात. म्हणून मज पामर आहे काय थोरपण पायची वाहन पायी बरी. माझ्यासारख्या पामराला एवढ्या मोठ्या स्टेजवर आपण गणेश भक्तांनी, शिवभक्तांनी, शंभू भक्तांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि अशीच साथ शेवटपर्यंत द्या. आता किती वाजले? नऊ वाजले. दहा वाजता कार्यक्रम बंद होईल, फक्त एक तास.
आणि शेवटला शेवटच्या वेळेस आपलं गाणं होणार आहे कोणतं? या जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. म्हणून कुठल्याही कार्याला सुरू करण्याआधी श्री गणेशाचं वंदन करावं लागतं. म्हणून आधी गणाला रमियानीला, आधी गणाला रमियानीला, नाही दादा रंग पुन्हा सोना सोना हो, नाही दादा रंग पुन्हा सोना हो, नाही दादा रंग पुन्हा. आधी गणाला रमियानीला, आधी गणाला रमियानीला, नाही दादा रंग पुन्हा सोना सोना हो, नाही दादा रंग पुन्हा सोना सोना हो, नाही दादा रंग पुन्हा सोना सोना. वा वा ढोल्या, क्या बात. धन्य शारदा ब्रह्मनायका. माझा आवाज क्लिअर येतो ना तुम्हाला? थोडा इको कमी करा बरं का, इको कमी असला तरी चालेल, फक्त लोकांना जे मी बोलतोय ते शब्द कळले पाहिजेत, बरोबर ना? येणार ना, गोंधळ राहिले अजून. धन्य शारदा ब्रह्मनायका, धन्य शारदा ब्रह्मनायका, घेऊन येईल रुद्रवीणा,
घेऊन येईल रुद्रवीणा, घेऊन येईल रुद्रवीणा.
हो धन्य शारदा ब्रह्मनायका, धन्य शारदा ब्रह्मनायका, घेऊन येईल रुद्रवीणा,
घेऊन येईल रुद्रवीणा, घेऊन येईल रुद्रवीणा.
साई शास्त्रांचा मंत्रास्त्राचा, साई शास्त्रांचा मंत्रास्त्राचा, लाविल यंत्र खुना खुना, लाविल यंत्र खुना खुना.
नाही तर रंग पुन्हा सोना सोना हो, नाही तर रंग पुन्हा सोना सोना
हार्मोनियम हार्मोनियम द्या. सद्गुरु माझा, सद्गुरु माझा स्वामी जगद्गुरु, सद्गुरु माझा, सद्गुरु माझा, सद्गुरु माझा, सद्गुरु माझा, हा सद्गुरु माझा स्वामी जगद्गुरु, मेरू वरदा गुरुवाना, मेरू वरदा हे ब्रह्मांड भवता तो एक सवता, ब्रह्मांड भवता तो एक सवता, दिवाच लाविल मना मना, दिवाच लाविल मना मना, हे वा वा क्या बात है. माझा मनाचा मी तू पणाचा. आपण गणपतीचं गुणगान वर्णन करतोय, कोणाचं करतोय? इथून पुढे गणपती आला ना जवळ, अरे आपण सर्व त्यांचे भक्त आहेत ना, म्हणून आपण श्री गणेशाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करतोय. कारण महाराष्ट्र भारतात असंच कोणीच नाही की कुठलंही कार्य करताना श्री गणेशाला वंदन करावं लागतं, करावंच लागतं ना, त्याशिवाय कुठलंच कार्य पार पडत नाही. लग्न असो, जागरण गोंधळ असो, कुठला शुभ शुभ कार्यक्रम असो, त्यामुळं सुरुवातीला आधी गणपतीचं स्तवन, नंतर काय असते ते बारीक बाकीचे कार्यक्रम होतात, बरोबर ना? म्हणून माझा मनाचा मी तू मनाचा, माझा मनाचा मी तू मनाचा, जाळून केला चुना चुना चुना. हे पठ्ठे बापूराव कवी गवना, पठ्ठे बापुरावा कवी कवनाचा हा एक तुकडा जुना जुना, हा एक तुकडा जुना जुना. हे हे आधी गणाला रवी आलीला, हा नाही तर रंग पुन्हा
तुला तुला हो नाही तर रंग पुन्हा तुला तुला हो
नाही तर रंग पुन्हा जुना जुना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. श्री गणेशाला वंदन केलं आपण. गाणं आपण कार्यक्रम पटपट घेतोय, तुम्हाला जे आवडते गाणी आहे तेच घेऊ आणि पुढे पण कार्यक्रम अजून बाकी आहे ना, म्हणून. हो माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, अरे माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, आणि तो बापाचा बाप. सर्वांनी आनंद घ्यायचा आहे बरं का. नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, अशाच ठिकाणी नाचायचं असतं. उगाच डीजे पडून हॅ करून नाचणं ते महत्वाचं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्याला कीर्तनात भजनात नाचलं पाहिजे ना, शाहीर कार्यक्रमात नाचलं पाहिजे. तरना भाग्यवंत न ते हरिकीर्तनात. म्हणून माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, आणि तो बापाचा बाप. हे अरे तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. संबळाचा आवाज वाढवा. हा माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशाले ओ फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जय हो! टाळ्या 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 वाजवा टाळ्या. आज्ञा होती माझी जाऊनची, आज्ञा होती माझी जाऊनची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जाऊनची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. अरे आज्ञा होती माझी जाऊनची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. हे तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याला तोरण बांधलं आणि स्वराज्याची शपथ घेतली. अरे दुधाचा अभिषेक तर सर्वजण करतात, करतात का नाही? दुधाचा अभिषेक सर्वजण करतात, पण माझ्या राजानं रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याची शपथ घेतली. आपला मर्द मावळा गोळा केला, धनाजी असाजी बाजी असा मर्द मावळा गोळा करून स्वराज्याची शपथ घेतली. असे होते माझे छत्रपती शिवाजी महाराज. हा हाती घेतली तलवार, हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोथळा त्यानं काढला बाहेर. अरे हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोथळा त्यानं काढला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी, हा प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे का बरं साक्षीला? प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे का बरं साक्षीला? तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हा बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. क्या बात, क्या बात, एक नंबर.
झाला रयतेचा राजा. तुम्हाला आवाज येतोय ना? झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला राज्याभिषेक, झाला जगात गाजा वाजा. करतो वाकून मुजरा हो, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, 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 तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आवडतोय ना कार्यक्रम? अरे मग माग टाळी काय होते? टाळी वाजवा. टाळी कशी वाजली पाहिजे? रप.